देशातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाणारी आपली मुंबई महानगरपालिका, तिच्या तिजोरीत कोट्यवधी रुपयांच्या मुदत ठेवी आहेत असं आपण नेहमी ऐकतो. पण गेल्या काही वर्षात मुंबई महानगरपालिकेच्या मुदत ठेवी तब्बल 10,000 कोटींहून अधिक रकमेनं घटल्या. यामागं कारण काय आहे? एकीकडे उद्धव ठाकरेंनी यावरून सरकारला सुनावलंय, तर भाजपनंही ठाकरेंचा हिशेब काढलाय. आता मुद्दा प्रचारात आलाय, पण या सगळ्याचा मुंबईकरांवर काय परिणाम होणार जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर एकीकडं राज्याचा अर्थसंकल्प सादर होत असताना मुंबई महानगरपालिका स्वतंत्र मोठा अर्थसंकल्प सादर करते. पण माहिती अधिकारांतर्गत मिळालेल्या माहितीनुसार सन 2021-22 मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या मुदत ठेवी फिक्स डिपॉझिट 91,690 कोटी रुपयांच्या विक्रमी पातळीवर होत्या. त्यात आता सातत्याने घट होतीये. गेल्या 3 ते 4 वर्षात या ठेवी तब्बल 12,192 कोटी रुपयांनी घटून आता सुमारे 79,498 कोटींवर आल्यात. इतकंच नाही तर चालू आर्थिक वर्षात म्हणजेच फेब्रुवारी 2025 मध्ये अर्थसंकल्प सादर केला तेव्हा ही रक्कम होती 81,000 कोटींच्या वर. पण त्यानंतर अवघ्या काही महिन्यात त्यात आणखी 2,000 कोटींनी कमी झाल्यात आणि यावरून ठाकरेंनी थेट भाजपवर निशाणा साधलाय.
मुख्यमंत्री बोलले, कारण मुंबई महापालिका ही एकमेव महापालिका होती असं आता म्हणावं लागतं की जिच्या मुदत ठेवी या 92,000 कोटीपर्यंत आम्ही नेऊन दाखवल्या होत्या. त्याच्यापैकी साधारणतः 40 ते 45 हजार कोटी ह्या ज्या कामगारांचे प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युइटी वगैरे असतात त्याच्यासाठी असतात. उरलेल्या ज्या आहेत त्या लाँग टर्म आणि मोठे जे प्रोजेक्ट असतात त्याच्यासाठी असतात. आणि त्याच पैशातून मुंबईसाठी कोस्टल रोड हा आपण बांधून करून दाखवलेला आहे, टोलमुक्त. यांचे गल्लीबोळ केली तरी यांचे हे टोल लावतात. नितीन गडकरींचा मुंबई गोवा रस्ता अजून होतोय, 200 वर्ष त्याला खड्डे पडणार नाही, पण 200 वर्षात तो होणार की नाही अजून माहिती नाही आहे. पण त्यांनी जे काल उद्गार काढले मुख्यमंत्र्यांनी, हे खरं अशोभनीय आहेत. ठेवी या काय चाटायला नसतात. मला त्यांना सांगायचं तुमचं अगदी 100% बरोबर आहे, ठेवी ह्या चाटायला नसतात, पण त्याचप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरचे बूट चाटून त्यांना वाटायला नसतात. त्यांनी पूर्णपणे संपूर्ण विल्हेवाट लावण्याचं ठरवलेलं आहे. साधारणतः एक जमा खर्च याचं एक तारतम्य ठेवून ताळमेळ घातला जातो आणि जो खर्च केला जातो, आपल्याकडे सर्व जे काही सोर्सेस आहेत त्यातनं पैसा किती जमा होणार आहे, पुढच्या काही वर्षात किती येणार आहे आणि त्यानुसार प्रोजेक्ट हे आखले जातात, ठरवले जातात. आज जर माझ्या माहितीप्रमाणे 15,000 कोटी हे साधारणतः खर्चासाठी बजेट महापालिकेचं आहे, त्याच्यासमोर साधारणतः 3 लाख कोटींचं देणं कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी करून ठेवलेलं आहे. म्हणजे हा 3 लाख कोटीचा घोटाळा या लोकांनी केलेला आहे. आणि जर मला मिळाली माहिती चुकीची असेल तर आनंद आहे, पण 3 लाख कोटी त्यांना देणीसाठी पैसे जे दिले ॲडव्हान्स मोबिलायझेशन, त्यातून किकबॅक घेऊन हा पैसा वाटप, पैसे हे निवडणुकीला वापरतात, ही माझ्याकडे आलेली माहिती आहे. 3 लाख कोटीचा घोटाळा या खोकासुराने केलेला आहे.
तर ठाकरेंची पत्रकार परिषद संपताच भाजपच्या अमित साटम यांनी लगेच माध्यमांशी संवाद साधत ठाकरेंच्या कार्यकाळात मुंबई महापालिकेत कसा भ्रष्टाचार झाला याची आकडेवारीच सांगितली.
मुंबई महानगरपालिकेमध्ये 97 ते 2022 या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंनी या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार, या देशामध्ये अनेक भ्रष्टाचार झाले, 2G, 3G, 4G, coal scam, Commonwealth scam, या सगळ्या स्कॅमचा आकडा आपण गुगल करा, तो 1,76,000 कोटीच्या वरती नाहीये. सगळ्यात मोठा स्कॅम हा 1,76,000 कोटीचा आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी 1997 ते 2022 या 25 वर्षामध्ये या देशामध्ये घडलेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणजे 3 लाख कोटीचा भ्रष्टाचार हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये केलेला आहे.
आता हा झाला प्रचार आणि आरोप प्रत्यारोपांचा विषय, पण आता आपण जाणून घेऊयात या मुदत ठेवींबद्दल. मग हा हजारो कोटींचा पैसा आता जातोय कुठे? तर प्रशासनाच्या म्हणण्यानुसार मुंबईच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी हे पैसे वापरले जातात. यात काय तर मोठे प्रकल्प, यामध्ये मुंबई कोस्टल रोड प्रकल्प, मलजल प्रक्रिया, रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणाची कामं, गोरेगाव मुलुंड लिंक रोड यांसारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी खर्च केला जातोय. याशिवाय बेस्ट उपक्रमाला आर्थिक मदत म्हणून आणि MMRDAला मेट्रो प्रकल्पांसाठी सुद्धा कोट्यवधी रुपये देण्यात आले आहेत या मुंबईच्या ठेवींमधून. इतर खर्च यात प्रशासकीय खर्च, निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी आणि इतर काही विशेष निधींसाठी या ठेवींचा वापर होतो. मार्च 2022 पासून मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक नाही आहेत आणि त्यामुळं महापालिकेचा कारभार हा प्रशासकांच्या हाती आहे. अशा परिस्थितीत नगरसेवकांकडून होणारी खर्चाची तपासणी आणि नियंत्रणाचा अभाव आहे असा आरोप विरोधी पक्ष आणि काही सामाजिक कार्यकर्ते करतायत. प्रशासकच प्रकल्प प्रस्तावित करतात आणि त्यांना मंजुरी देत आहेत आणि त्यामुळं खर्चात पारदर्शकतेचा अभाव असल्याचा सूर उमटत होता. तर चालू आर्थिक वर्षासाठी म्हणजेच 25-26 साठी 74,427 कोटी रुपयांचा विक्रमी अर्थसंकल्प हा सादर केलेला, ज्यात भांडवली खर्चासाठी मोठा वाटा ठेवलेला. पण मुदत ठेवींची घट जर याच वेगानं सुरू राहिली तर भविष्यात पालिकेच्या आर्थिक स्थिरतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं अशी भीती ही व्यक्त होतीये. महानगरपालिकेच्या तिजोरीतली ही घट ही फक्त आकडेवारी नाहीये, तर तिचा थेट परिणाम हा मुंबईकरांच्या जीवनावर, आयुष्यावर होऊ शकतो. जर ठेवी अशाच कमी होत राहिल्या तर भविष्यात नवीन प्रकल्पांना निधी मिळवणं कठीण होईल. अनेक विकास कामं ही रखडू शकतात किंवा त्यांचा वेग हा मंदावू शकतो.
पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, रस्ते दुरुस्ती यांसारख्या मूलभूत सेवांवरही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. सगळ्यात श्रीमंत पालिकेची आर्थिक स्थिती ही डळमळीत झाली तर मुंबईच्या विकासाचं काय होईल, हा प्रश्न आता सामान्य मुंबईकरांना सतावतो. आणि त्यामुळेच मुंबईकरांनो, तुमच्या शहराच्या या आर्थिक स्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.